नमस्कार मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित एक हिंदी चित्रपट नुकताच रिलीज झाला. Vicky कौशल यांनी त्यामध्ये लीड भूमिका निभावली आहे. संभाजी महाराजांचा रोल Vicky कौशल यांनी केला आहे आणि चित्रपटाचं नाव आहे chhava. चित्रपट महाराष्ट्रात आणि देशभरात धुमाकूळ घालतोय. चित्रपट चांगला चालतोय, प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतोय आणि महाराजांचा इतिहास, आपल्या दैवताचा इतिहास जगासमोर येतोय. याबद्दल प्रचंड आणि सर्वांनाच अभिमान देखील आहे. परंतु अशा वेळेस चर्चेत असताना काही लोक मुद्दामून चर्चेत राहण्यासाठी काहीतरी कॉन्ट्रोवर्सी व्हावा या उद्देशाने काही ना काही करत असतात आणि अशामध्ये कमाल आर खान नावाचा एक प्रोड्युसर स्वतःला म्हणतो, फिल्म क्रिटिक्स स्वतःला म्हणतो, जो सध्या देशात पण राहत नाही, कुठेतरी अमेरिका, लंडन इकडे राहतो. त्यांनी नुकतंच एक विकिपीडियावरून एक मजकूर काढला आणि स्वतःच्या ट्विटर हँडलवर, एक्स पोस्टवर पोस्ट केला. त्यामध्ये संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं होतं. ते विकिपीडियावर आहे. त्यामध्ये आज दिवसभर बराच गदारोळ देखील झाला आणि कमाल आर खानला काय गरज होती अशी कॉन्ट्रोवर्सी करायची हा प्रश्न उपस्थित राहिला. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना काहीतरी कृत्य केल्यामुळे त्यांना पन्हाळगडावर कैद केलं होतं असा या विकिपीडियामध्ये मजकूर दिलेला आहे, जो की खोटा आहे. अनेक इतिहासकार, इंद्रजित सावंत देखील आहेत, अशा अनेक इतिहासकारांनी हे दावा खोटा असल्याचं सांगितलंय, सिद्ध देखील त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी म्हटलं की विकिपीडियामधून हा मजकूर निघाला पाहिजे. परंतु विकिपीडिया बाहेरून, बाहेरच्या देशातून ऑपरेट होतो, त्यासाठी काहीतरी नियमावली आहे. त्यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सायबरला आदेश दिले की तो मजकूर काढण्याच्या ज्या ज्या तो मजकूर काढण्यासाठी जे जे पावलं उचलावे लागतील ते तातडीने उचला आणि लवकरात लवकर तो मजकूर काढा. असा खोटे दावा असणारा मजकूर आणि आपल्या दैवतांबद्दल, महाराजांबद्दल राहता कामा नये, त्यासाठी पावले उचलली गेली पाहिजे. परंतु असे कॉन्ट्रोवर्सियल लोक यांना काय गरज आहे असे कॉन्ट्रोवर्सी करायची आणि असं काहीतरी बोलायची, बडबडायची, स्वतःला प्रकाश झोतात राहण्यासाठी असे काही स्टंट हे लोक करत असतात. महाराजांचा अपमान, आपल्या कुलदैवताचा अपमान, महापुरुषांचा अपमान या देशात, महाराष्ट्रात तर कदापि सहन केला जाणार नाही. त्यामुळं बोलणाऱ्याने प्रत्येकाने विचार करूनच बोललं पाहिजे. आपण काय शेअर करतो त्याचं देखील भान त्याला असलं पाहिजे. मित्रांनो, विकी कौशलला लीड करत असलेल्या संभाजी महाराजांवर जो चित्रपट झालाय, बनवलाय chhava, तो अत्यंत जबरदस्त असा चित्रपट बनवण्यात आलेला आहे. प्रत्येकाने थिएटरमध्ये जाऊन तो चित्रपट बघितला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.